नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण आलो आहे फवारणीसाठी. तर मित्रांनो आज आपल्याला 5 टाक्या फवारा आणायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता शेवटची फवारणी मित्रांनो, ही आपण फवारणीमध्ये घेतलेलं आहे. रेडोमिल आणि नागाटा आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, 540 RPM चालू आहे मित्रांनो, बघू शकता. तर तुम्हाला प्रेशर दाखवतो मित्रांनो. हा काल ते tractor बसलं होतं ना, तिथं काढले आम्ही. लयच बाहेर क्लिअरिटी नादच नाही का. 28,000 26,000चा आहे, हप्त्यावर घेतलेला आहे. तिकडं गणमत थोडी घाण गुतली, तर इकडं बघू शकता वायसर गेलेला आहे या जॉईंटमधून, बघू शकता पाणी निघाले. ते बघू शकता असे असे वायसर आहे, असं एक वायसर कटलं दिसतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा जो प्लॉट आहे हा झालेला आहे, बघू शकता 300 लिटरमध्ये. आता या आंब्याच्या पलीकडच्या प्लॉटमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो पाणी बघूया किती बाकी आहे. जवळपास मित्रांनो 100 लिटर पाणी असेल. तर जाऊया घेऊन पलीकडे या प्लॉटमध्ये. तर बघू शकता या प्लॉटमध्ये आणलेलं आहे आता tractor आपण केला आहे फवार चालू. हे बघू शकता tractor मित्रांनो, हे बघू शकता जेंडमधून पाणी कसं गळतंय. तर मित्रांनो याला पहिले आपण काय करू, वायसर टाकून घेऊ. मित्रांनो बघू शकता आपली पहिली टाकी संपलेली आहे, बघू शकता. अशा मित्रांनो आपल्याला अजून 4 टाक्या आणायच्या आहे, एक पाचवी, तर अजून एक भरायची. तर भेटूया पुढच्या टाकीमध्ये. मित्रांनो बघू शकता आपली ही जी आहे पहिली टाकी संपलेली, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, अशा टाक्या 300 लिटरच्या आपल्याला अजून 4 आणायच्या आहे. ही एक पाचवी, ही एक पहिली झाली, आता अजून 4 आणायच्या आहेत. तर आता इकडे जायचं मित्रांनो भरायला, बघू शकता तुम्ही. तर करूया tractor बंद. तर मित्रांनो बघू शकता आपण दुसरी टाकी भरलेली, त्यात चालू. आणि मित्रांनो आपण इथं जे वायसर लिकेज होतो ते वायसर पण टाकलेले, बघू शकता तुम्ही, बंद झालेले हे बघू शकता. हे जे वायसर आहे मित्रांनो, हे वायसर होतं आतमध्ये, बघू शकता ते प्रेशर नकच झालेलं आहे. आता बघू शकता तुम्ही लिकेज बंद. आता आपल्याला नळी गुंडळून घ्यायची, बघू शकता त्या बेल्टवर, हा बी या बेल्टवर आपण नळी गुंडवतो, बघ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता हे जे पायंडल आहे हे बघ, अशा पद्धतीने याला बेल्ट चढायचा, बघू शकता असं दाबायचं. आपण बेल्ट चढून घेतलेला आहे, आता डायरेक्ट पायंडल दाबायचे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला नळी गुंडळून घ्यायची. आता आपण तिसरी टाकी चालू केलेली, बघू शकता. हा प्लॉट आणि हा प्लॉट आणायचा आहे, हे बघू शकता तुम्ही.